नमस्कार मित्रांनो, आज आपण कबड्डी याविषयी माहिती पाहणार आहोत. यामध्ये सर्वप्रथम कबड्डी या खेळाच्या इतिहासापासून सुरुवात करू. कबड्डी खेळाचा इतिहास. मित्रांनो, कबड्डी खेळाची उत्पत्ती नेमका कधी आणि कुठे झाली याची कोणतीही माहिती नाही, परंतु भारतात 4000 वर्षापासून कबड्डी हा खेळ खेळला जात आहे. तसेच जर आपण आपले इतिहास वाचले तर महाभारत आणि रामायण यासारख्या प्राचीन ग्रंथांमध्ये सुद्धा कबड्डीचे वर्णन केलेले आहे. कबड्डी हा खेळ पारंपरिकपणे भारतात खेड्यापाड्यात आणि ग्रामीण भागात खेळला जायचा. तसेच हा खेळ शेतकरी आणि मजुरांमध्ये खूप लोकप्रिय होता. त्याचे कारण असे होते की त्या वेळेची लोक तंदुरुस्त राहण्याच्या उद्देशाने हा खेळ खेळत होते आणि कबड्डी हा खेळ युद्धाच्या प्रशिक्षणाचा एक मार्ग म्हणून देखील केला जात होता. 20व्या शतकाच्या सुरुवातीस कबड्डी हा स्पर्धात्मक खेळ म्हणून आयोजित करण्यात आला. तसेच अखिल भारतीय कबड्डी महासंघाची स्थापना ही 1950 मध्ये झाली होती आणि त्यानंतर 1951 मध्ये आशियाई खेळांमध्ये भारताने भाग घेतला. आज कबड्डी हा खेळ भारतातील सर्वात लोकप्रिय खेळांपैकी एक खेळ बनला आहे. कबड्डी खेळाचे प्रकार. जगभरात खेळल्या जाणाऱ्या कबड्डीचे बराचसे प्रकार तुम्हाला पाहण्यास मिळतील, परंतु दोन प्रकार हे सर्वात प्रसिद्ध प्रकारमध्ये येतात. यात वर्तुशली आणि मानक शैली हे प्रसिद्ध प्रकार आहेत. सर्कल स्टाईल कबड्डी गोलाकार मैदानात खेळली जाते. खरं तर हा खेळ भारताबाहेर खेळला जातो. या कबड्डीचे प्रकारमध्ये मुख्यतः चार प्रकार आहेत. यात संजीवनी कबड्डी, गामिनी कबड्डी, अमर कबड्डी आणि पंजाबी कबड्डी अशा चार प्रकारांमध्ये विभागले गेले आहे. या कबड्डीचा दुसरा प्रकार म्हणजे मानक शैलीतील कबड्डी हा आहे. मानक शैलीतील कबड्डी ही आयताकृती ग्राउंडवर खेळली जाते. हा कबड्डीचा प्रकार असे आशियाई खेळ आणि कबड्डीचा विश्वचषक यासारख्या प्रमुख आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये खेळला जातो. मानक शैलीतील कबड्डीमध्ये प्रत्येक बाजूला 7 खेळाडू असतात. जसे की रेडरने कोर्टाची मध्यरेषा ओलांडली पाहिजे आणि टॅग न करता विरोधी संघाच्या आरत्या भागात प्रवेश केला पाहिजे. रेडर हा विरोधी संघाच्या कोणत्याही लिंबाच्या कर्त्याला त्याच्या शरीराच्या कोणत्याही भागाला स्पर्श करून टॅग आउट करू शकतो. जर त्याने टॅग केले असेल तर आपल्या पक्षाला एक पॉइंट मिळत असतो. कबड्डी खेळाचे नियम. कबड्डी खेळामध्ये मूलभूत नियम खालीलप्रमाणे आहेत. कबड्डीमध्ये प्रत्येकी 7 खेळाच्या 2 संघ असतात.
हा खेळ आयताकृती ग्राउंडवर खेळला जातो. या आयताकृती ग्राउंडमध्ये एक रेष असती, म्हणजेच जो दोन भागांमध्ये विभागलेला असतो. या खेळाचे उद्दिष्ट म्हणजे रेडरने मध्यरेषा ओलांडून शक्य तितके अधिक बचाव करताना टॅग करून येणे. तसेच रेडरने विरोधी संघाच्या अर्ध्या भागात असताना सतत कबड्डी या शब्दाचा उच्चार केला पाहिजे. जर ते नाही या शब्दाचा जाप हा थांबवला तर तो अपात्र ठरतो. जर रेडरने डिफेंडरला यशस्वीरित्या तयार केले तर विरोधी पक्षाला अपात्र ठरवले जाते आणि खेळाच्या शेवटी ज्या संघाकडे सर्वात जास्त पॉइंट्स असतात त्या संघाला विजय ठरवले जाते. काही अतिरिक्त नियम. रेडरने दोन्ही पायांनी मध्यरेषा ओलांडली पाहिजे. तसेच बचावपटू रेडरला 30 सेकंदपेक्षा जास्त काळ धरू शकत नाही. रेडर हा न्यायालयाच्या सीमारेषेला स्पर्श करू शकत नाही. रेडर हा एकापेक्षा जास्त वेळा मध्य रेषा ओलांडू शकत नाही. कबड्डी खेळामधील पॉइंट्स. कबड्डीमध्ये खालील प्रकारे गुण मिळत असतात. रेडिंग पॉइंट्स. रेडर प्रत्येक डिफेंडरसाठी एक गुण मिळतो ज्याला तो टॅग करत असतो. बोनस गुण. जर रेडर यशस्वीरित्या मिडल लाईन ओलांडली आणि टेक न करता त्याच्या स्वतःच्या अर्ध्या भागात परतला तर रेडरला बोनस पॉइंट हा मिळत असतो. टॅकल पॉइंट्स. जर बचाव पटूने रेडर त्याच्या अर्ध्या भागात परत येण्याआधी टॅकल केले तर विरोधी संघाला एक गुण मिळतो. सर्व आउट पॉइंट्स. जर एखादे संघाचे सर्व खेळाडू ग्राउंडवर टेक केलेले असतील तर ते ऑल आउट मानले जातात आणि विरोधी संघाला 2 गुण मिळतात. कबड्डी खेळाच्या मैदानाची माहिती. मित्रांनो, कबड्डी खेळाचे मैदान हे आयताकृती असते. हे 13 मीटर लांब आणि 10 मीटर रुंद असते. या आयताकृती मैदानामध्ये एक मध्यरेषा असते जी दोन भाग विभागात असते. यामध्ये दोन संघ आपापल्या कोर्टाच्या अर्ध्या भागात खेळतात. कबड्डीच्या मैदानावरील सर्वात महत्त्वाच्या लाईन मार्किंग खालीलपैकी आहेत. मिडलाईन. मिडलाईन कोर्टाला दोन भागांमध्ये विभागते. रेडरने विरोधी संघाच्या अर्ध्या भागात प्रवेश करण्यासाठी त्याला मिडलाईन ओलांडावी लागते. बौलक लाईन हे मध्य रेषेपासून 3.75 मीटरवर काढलेली असते. जोपर्यंत रेडर मिड लाईन ओलांडत नाही तोपर्यंत बचाव पटू या लाईनीला ओलांडू शकत नाही. बोनस वर्तुळ. बोनस वर्तुळ हे एक असे वर्तुळ आहे जे कोर्टाच्या प्रत्येक अर्ध्या भागात मध्यभागी काढलेले असते. याचे कारण म्हणजे जर रेडर यशस्वीरित्या मिडल लाईन ओलांडून आणि त्याच्या अर्ध्या भागात परत येण्यापूर्वी बोनस वर्तुळात प्रवेश केला तर रेडरच्या संघाला बोनस पॉइंट मिळत असतो. No raiding zone.
नो रेडिंग झोन हे प्रत्येक संघाच्या बमत समोर काढलेले अर्धवर्तुळ असते. रेडर रेडिंग झोनमध्ये प्रवेश करू शकत नाही. कबड्डी खेळाचे फायदे. मित्रांनो, कबड्डी हा शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या विकसित करणारा खेळ आहे, जो आपल्याला अनेक फायदे देत असतो. फिजिकल फायदे. सुधारित हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी तंदुरुस्ती. कबड्डी हा एक वेगवान खेळ आहे हे तर आपल्याला माहितीच आहे. पण ज्यासाठी खेळाडूंना हृदय व रक्तवाहिन्या संबंधित स्थिती चांगली असणे आवश्यक आहे. खेळामध्ये सतत धावणे, चमका देणे आणि हाताने यामुळे हृदय कधी आणि फुफ्फुसांची क्षमता सुधारण्यास आपल्याला मदत होत असते. स्नायूंची ताकद वाढते. कबड्डी हा एक पूर्ण शरीराचा व्यायाम असणारा खेळ आहे, ज्या खेळामध्ये आपल्या शरीरातील स्नायूंना मजबूत आणि टोन करण्यास मदत करत असते. या खेळामुळे स्नायूंची सहनशक्ती सुधारण्यास देखील मदत होते. दुखापतीचा धोका कमी. कबड्डी तुलनेने कमी प्रभावाचा खेळ मानला जातो. याचा अर्थ बास्केटबॉल आणि फुटबॉल यासारख्या इतर खेळांमध्ये दुखापत होण्याची शक्यता कमी असते. पण मित्रांनो, दुखापतीचा धोका कमी करण्यासाठी कबड्डी खेळण्यापूर्वी योग्य वॉर्म अप करणे महत्त्वाचे असते. मानसिक फायदे. एकाग्रता आणि फोकस वाढणे. कबड्डी हा रणनीती आणि डावपेच यांचा खेळ आहे, त्यामुळे खेळाडूंना नेहमी खेळावर लक्ष केंद्रित करणे हे महत्त्वाचे असते. या खेळामध्ये हात डोळ्या समन्वय आणि प्रतिक्रिया वेळ सुधारण्यात देखील मदत होत असते. आत्मविश्वास आणि आत्मसन्मान वाढणे. कबड्डी हा एक आव्हानात्मक खेळ आहे आणि या खेळातील आव्हानात्मक वर मात केल्याने आत्मविश्वास आणि आत्मसन्मान वाढण्यास खूप मदत होते. हा खेळ खेळाडूंना मेहनत आणि चिकाटीचे महत्त्व शिकवत असतो.